आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बेळगाव जिल्ह्यात सुसज्ज बालभवन उभारणार. बेळगाव हा राज्यातील सर्वात मोठा जिल्हा आहे. मुलांमध्ये आरोग्य, शिक्षण आणि मनोरंजनाबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि संपूर्ण व्यक्तिमत्व घडावे या उद्देशाने बेळगाव जिल्ह्यात बालभवन उभारण्यात येत आहे. बेंगळूर मॉडेलवर mini train, fantasy park, science park, थिएटरसह विविध क्रीडा उपक्रमांसह सुसज्ज बालभवन बांधले जाईल, अशी माहिती महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिली. जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, महिला व बालविकास विभाग, जवाहर बालभवन सोसायटी बेंगळूर, निर्मिती केंद्र आणि बालभवन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी जाधवनगर येथील NCC कार्यालयाच्या मागील बाजूस आयोजित जिल्हा बालभवनच्या भूमिपूजन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी पुढे बोलताना मंत्री हेब्बाळकर यांनी सांगितले की बालभवनला नियुक्त केलेल्या जमिनीची आजची किंमत सुमारे 100 कोटी रुपये आहे. बालभवनच्या बांधकामासाठी महसूल विभागाच्या अखत्यारीतील ही मालमत्ता आम्हाला मिळालेली आहे. 20 कोटींच्या अनुदानातून सुमारे 3 एकर जागेवर बालभवन बांधण्यात येणार आहे. यासाठी 2 कोटी रुपये आधीच जाहीर झाले आहेत, असेही त्यांनी सांगितले. कर्नाटक राज्यात 641 डिजिटल अरेस्ट प्रकरणात 27 आरोपींना अटक. राज्यात वाढत चाललेल्या सायबर फसवणूक प्रकरणांबद्दल सामाजिक माध्यमांमध्ये, विशेषतः फेसबुक, व्हॉट्सॲप आणि सायबर जागरूकतेच्या माध्यमातून जनजागृती सुरू आहे, अशी माहिती गृहमंत्री डॉक्टर जी परमेश्वर यांनी आज विधानसभेत दिली. विधानसभेचे सदस्य के प्रताप सिंह यांच्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी ही माहिती दिली. राज्यामध्ये यंदा आतापर्यंत 641 डिजिटल अरेस्ट प्रकरणात 109 कोटी रुपयांहून अधिकांची वंचना झाली असून यापैकी 9.45 कोटी रुपये जप्त करून 27 आरोपींना अटक करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले.
त्याचबरोबर सोशल मीडियावर नकली सिम कार्ड्स आणि नकली बँक खाते वापरून वंचनांचे घटक सक्रिय असलेल्या फेसबुक, टेलिग्राम व इतर आंतरजाल मंचांवर सक्रिय असलेल्या 258 फेसबुक गट, 465 टेलिग्राम गट, 15 इंस्टाग्राम खाते आणि 61 व्हॉट्सॲप गट निष्क्रिय करण्यात आले आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले. शाळा, कॉलेज तसेच विविध संस्था आणि विद्यार्थी तसेच सामान्य नागरिकांना डिजिटल अरेस्ट वचनाबाबत जागृत करण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून सायबर वंचकांवर कडक कारवाई करण्यात येत असून अनेक प्रकरणे नोंदविली जात आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली. रोटरी क्लबतर्फे अन्नोत्सव 2025ची मुहूर्तमेढ उत्साहात संपन्न. रोटरी क्लब ऑफ बेळगाव आयोजित अन्नोत्सव 2025चा मुहूर्तमेढ समारंभ रविवारी पार पडला. दिनांक 3 ते 14 जानेवारी दरम्यान अंगडी कॉलेज मैदान, नानावाडी येथे अन्नोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. इव्हेंट चेअरमन शैलेश मांगले व अक्षय कुलकर्णी यांच्या हस्ते मुहूर्तमेढ रोवण्यात आली. रोटरी क्लब ऑफ बेळगावने रोटरी अन्नोत्सव या खाद्यपदार्थांच्या भव्य प्रदर्शनाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे यावर्षीही केले आहे. प्रदर्शनामध्ये 114 फूड स्टॉल असून 73 स्टॉल्स शाकाहारी असणार आहेत. उर्वरित स्टॉल्स मांसाहारी असतील. 72 स्टॉल्स गृहोपयोगी साहित्य, वस्तू व कपड्यांचे असणार आहेत. यामध्ये दिल्ली, राजस्थान, मुंबई, पुणे, कोल्हापूर तसेच उत्तर कर्नाटकातील स्टॉलधारक अन्नोत्सवात सहभागी होणार असल्याचे अध्यक्ष सुहास चांडक यांनी सांगितले. त्याचप्रमाणे अन्नोत्सवामध्ये यावर्षी देखील विविध स्पर्धांचे आयोजन केले जाणार आहे, अशी माहिती देण्यात आली. कॅन्टोन्मेंट कार्यालयाच्या आवारात भगवान महावीरांच्या पुतळ्याचे अनावरण. बेळगावच्या छावणी कार्यालयाच्या आवारातील उद्यानाला भगवान महावीर पार्क असे नाव देण्यात आले आहे. तसेच बेळगावच्या जैन युवा वेदिकेच्या प्रयत्नांमुळे आणि आचार्य श्री 108 धर्मसेन मुनी महाराज यांच्या आशीर्वादाने 5 फूट उंचीच्या पद्मासनावरील महावीरांच्या पांढऱ्या रंगाच्या पुतळ्याचे अनावरण देखील करण्यात आले आहे. यावेळी ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी, CEO Rajiv Kumar आणि कॅन्टोन्मेंट सदस्य सुधीर तुपेकर उपस्थित होते. या कार्यक्रमात ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांच्या हस्ते पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. CEO Rajiv Kumar कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. या कार्यक्रमात भरतेश शिक्षण संस्थेचे संचालक हिराचंद कलमनी यांनी प्रास्ताविक केले. या पुतळ्याच्या अनावरणासाठी मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांचा शाल आणि स्मृतिचिन्ह भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. ख्रिसमसचा सांस्कृतिक कार्यक्रम उदंड प्रतिसादात साजरा.
बेळगाव शहरात नाताळ सणाची जय्यत तयारी सुरू असताना येथील मेथॉडिस्ट चर्चच्या आवारात Commission for Ecumenism and Central Methodist Church यांच्या सहकार्याने All Karnataka United Christian Forum for Human राईट्सद्वारे आयोजित संयुक्तिक कार्यक्रम नुकताच साजरा करण्यात आला. बिशप डेरेक फर्नांडिस यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विविध संप्रदायातील ख्रिश्चन धर्मबांधवांनी मोठी गर्दी केली होती. सदर कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी 6 वाजता विशेष प्रार्थनेने झाली. त्यानंतर ख्रिसमस कॅरॉल आणि येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या कथेवर आधारित नृत्य झाली. बिशप डेरेक फर्नांडिस यांनी आपल्या भाषणात धार्मिक महत्त्व सांगितले. ख्रिसमसच्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने ख्रिश्चन बांधवांनी एकत्रित येऊन उत्सव साजरा केला. Pastor Anand Rotti, Pastor Cherian, Father Philip Kutty, Father Pramod Kumar, Pastor Chillal, Clara Fernandes आणि इतर सहकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. निवृत्त हवालदार घारू शंकर चाळके यांचे निधन. नानावाडी येथील प्रतिष्ठित नागरिक आणि 19 मराठा लाईट इन्फंट्रीचे निवृत्त हवालदार माजी हॉकीपटू घारू शंकर चाळके वय 86 यांचे सोमवार दिनांक 16 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. ते मूळचे चिपळूण येथील चिंचगिरी गावातील रहिवासी होते. त्यांनी मराठा लाईट इन्फंट्रीच्या सेवेत असताना 1965 आणि 1971च्या युद्धात भाग घेतला होता. ऑलिम्पिकपटू विश्वास उर्फ बंडू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घारू चाळके यांनी हॉकीचे धडे गिरवले होते. त्यांच्या पश्चात 3 चिरंजीव, 1 कन्या, सुना, जावई व नातवंडे असा परिवार आहे. हॉकी बेळगाव संघटनेचे सेक्रेटरी सुधाकर चाळके यांचे ते वडील होत.